आता निवडणुकीला प्रचाराला जोर आलेला आहे. आता हे जवळपास चार पाच दिवस चांगल्या प्रचाराची यंत्रणा आता राबवणं चालू आहे. तर त्यामध्ये आज प्रचार यंत्रणा आलेली आहे आणि आज आपण बुलढाणा मतदारसंघाचा हा शेवटचं गाव आहे, हा जहागीर, आता हा जहागीरपूर, हा जहागीरपूर सर्व सर्वात शेवटचं गाव आहे.
अरे तेल बोल द्या ना महेंद्र.
हे सर्वात शेवटचं गाव आहे आणि या गावाच्या याच्यामध्ये इकडून जेव्हा प्रचार यंत्रणा सुरू झालेली आहे तुमची, आता याच्यामध्ये प्रचार यंत्रणेमध्ये सर्वात जास्त आघाडी सध्या कोणाची आहे?
बुलढाणा विधानसभेमध्ये प्रचारामध्ये अत्यंत सोयीस्कररित्या आणि व्यवस्थित दर्जेदार असा प्रचार जयश्रीताई शेळके महाविकास आघाडीचे उमेदवार यांचा या ठिकाणी सुरू आहे. गावागावामध्ये अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद या महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्रीताई शेळके यांना मिळत आहे आणि ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे. लोकांनी स्वयंस्फूर्तपणे या ठिकाणी जयश्रीताईचा प्रचार गावोगावी, घरोघरी आणि प्रत्येक नागरिकापर्यंत, महिलांपर्यंत, नवयुवकांपर्यंत हा प्रचार या ठिकाणी सुरू आहे.
आज या मतदारसंघाचे जे माझे पहिले जे आमदार आहेत संजीवभाऊ गायकवाड, आता त्यांनी तर कामं तर खूप केलेले आहे असे म्हणतात.
गावागावामध्ये आमच्या मतदारसंघात मोठमोठे बोर्ड लागलेले आहे आणि बोर्डावरचे कामं पाहून गावकरीच अवाक झालेले आहे की हे कामं गावामध्ये कुठे दिसलेच नाही आणि त्याचा या ठिकाणी उल्लेख आणि त्याचं सर्व बोर्ड लावण्यात आलेले आहे. अशी कुठली कामं मतदारसंघात झालेले नाही आहे. काही कामं आधीचे लोकप्रतिनिधी जे होते काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ यांच्या कार्यकाळातले काही कामं होते आणि काही स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत, वेगवेगळ्या यंत्रणांनी केलेले कामं यांनी स्वतःचे भासवून खूप मोठा विकास झाला असं हे दाखवत आहे, परंतु वास्तविक चित्र वेगळं आहे.
आता यामध्ये जयश्रीताई शेळके म्हणतात तुम्ही मतदानाच्या याच्यामध्ये, मग आता तुम्ही जयश्रीताई शेळकेलाच पहिल्या पसंती का मत देता तुम्ही सर्वात पहिले?
जयश्रीताई शेळके ह्या जवळपास वीस वर्ष झाले सर्वसामान्याच्या सुखात दुखात आणि त्याच्यासाठी अवेलेबल असलेलं एक नेतृत्व आहे आणि चळवळीतून उभं राहिलेलं नेतृत्व आहे. जयश्रीताई ही सर्व मतदारसंघातील हक्काची एक बहीण म्हणून सर्वांसाठी अत्यंत चांगलं काम करेल ही अपेक्षा या विधानसभेतील सर्वच नागरिकांना आहे.
आता संजीवभाऊ गायकवाडचं याच्यामध्ये म्हणता सर्व प्रचार यंत्रणा चांगली आहे, मग इतक्या लांब आता हे पट्टा आहे, बुलढाणा मतदारसंघाच्या शेवटचं गाव म्हणतोय आपण, आणि तुमच्या गावामध्ये आमदार आलेले आहेत का आता आतापर्यंत?
आमदार या ठिकाणी आले नाही आले तो विषय नाही आहे, विकास कामं किती झाले आणि या लोकांच्या आयुष्यात काय उजेड पाच वर्षात पडला हा प्रश्न महत्त्वाचा आहे. लोकप्रतिनिधींनी गावात यायलाच पाहिजे आणि त्यांचं ते तो अधिकार आहे, त्यांनी आलंच पाहिजे, परंतु विकास कामं होणं हे महत्त्वाचं आहे. आज इकडे हा सर्व परिसर भकास झालेला आहे, इकडे कामं पाहिजे त्या प्रमाणात झालेली नाही आहे, बेरोजगारी आहे. इथं आमच्या इथे जो कृषी महाविद्यालयाचा जो एक प्रकल्प खूप मोठा प्रकल्प मंजूर झालेला होता तो इथून हलवण्यात आला आणि नवयुवकांच्या पदरी निराशा पडलेली आहे.
निर- निराशा पडलेली आहे म्हणतात. मग या सरकारने तर लाडकी बहीण योजना आणली, या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आता महिलांना बराचसा पैसा मिळालेला आहे. मग तो मग तुम्ही त्यांच्याकडे कसं पाहता तुम्ही?
पंधराशे रुपयात हे स सरकार लोकांचे आणि महिलांचे मतं विकत घेण्यासाठी ही चाललेली योजना होती आणि पंधराशे रुपये किती दिवस मिळणार आहे हे महिलांना सुद्धा माहिती आहे आणि तुमच्या आपल्यासारख्या सामान्य लोकांना सुद्धा हे माहिती आहे की हे किती दिवस आपल्याला मिळणार आहे म्हणून.
आणि ते वसूल सुद्धा केले.
आणि यांचे हे शेवटची घटका ही सरकार मोजत आहे. आता तेवीस तारखेला जो निकाल लागेल त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणि बुलढाणा विधानसभेमध्ये जयश्रीताई शेळके या अत्यंत बहुमतानं या ठिकाणी निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना आहे.
सर्व आता तुम्ही आता आम्ही इकडे गावामध्ये प्रत्येक गावामध्ये फिरतोय, प्रत्येक गावामध्ये फिरतो, प्रत्येक उमेदवार येतात सर्व याच्यामध्ये, आणि आम्ही जेव्हा चर्चा करतो याच्यामध्ये तर मतदानाच्या याच्यामध्ये काही लोक त्यांचे नाव सांगतात, काही लोक यातले सांगतात, पण असं जास्तीत जास्त सर्वांमध्ये असं म्हणायचं तर कोणाला मतदानाचा असं भा म्हणजे दोष दिसेल मतदान?
आपण वीस तारखेची वाट पाहू, त्याच्यानंतर वीस तारखेला वोटिंग होईल आणि तेवीस तारखेला निकाल लागेल. तेवीस तारखेला ज्या दिवशी निकाल लागेल त्यामध्ये जयश्रीताई शेळके महाविकास आघाडीच्या उमेदवार ह्या बहुसंख्य मताने या ठिकाणी विजयी झालेल्या आपल्याला दिसतील आणि या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं विकासाची गंगा तेवीस तारखेच्या नंतर सर्वसामान्यांसाठी येणार आहे.
कसं आणणार?